आपण बघत आहात D P A news Marathi, शोध सत्य बातमीचा.
व्यसनातून खरंच मुक्तता मिळवायची असेल तर सर्वप्रथम स्वतःचा मनावर ताबा असावा. भक्ती मार्ग, ध्यानधारणा, चांगले मित्र, चांगले विचार या पंचसूत्राची मनापासून अंमलबजावणी केली तर कोणत्याही व्यसनातून मानवाची शंभर टक्के मुक्तता हमखास होतेच, असे प्रतिपादन पंचवटी पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक नंदन बगाडे यांनी केले. कामगार दिन सप्ताह निमित्ताने गुणवंत कामगार कल्याण मंडळ शाखा नाशिक व पंचवटीतील इच्छा फाउंडेशन व्यसनमुक्ती व पुनर्वसन केंद्र यांनी संयुक्तपणे कामगारांची व्यसनाधीनता या विषयावरील व्याख्यानात ते मार्गदर्शन करताना बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी गुणवंत कामगार कल्याण मंडळाचे नाशिक शाखा अध्यक्ष पोपटराव देवरे होते. पंचवटीतील इच्छा फाउंडेशन व्यसनमुक्ती केंद्रात हा कार्यक्रम झाला. यावेळी व्यासपीठावर निवृत्त गटविकास अधिकारी किरण जाधव, इच्छा फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष कैलास बाविस्कर, राजेश जाधव, गुणवंत कामगार कल्याण मंडळाचे कार्याध्यक्ष सुभाष गीते, उपाध्यक्ष देवराम सैंदाणे, संजीव अहिरे, सरचिटणीस सुनील अवसरकर, विलास गोडसे, प्रशांत कापसे, संजय पवार, के के मोरे, विलास वडगुले आदी होते. यावेळी मार्गदर्शन करताना निवृत्त गटविकास अधिकारी किरण जाधव म्हणाले, व्यसनातून हमखास मुक्तता मिळावी यासाठी परमेश्वराची प्रार्थना करा. संत संगतीच्या मार्गाची अंमलबजावणी करा. चांगल्या मित्राची संगत धरा. आई वडील, भाऊ बहीण, पत्नी, मुलगा मुलगी यांच्याशी चांगले संबंध ठेवा. तेच सर्वप्रथम आपल्या मदतीसाठी धावून येतात, त्यांचा आदर करा. कुटुंबात प्रेम जिव्हाळा निर्माण करा. कुटुंबात रमून जा, त्यामुळे आपल्या व्यसनाची आठवणच येणार नाही. यावेळी कामगार भूषण पुरस्कार प्राप्त रामचंद्र शिंदे यांनी मार्मिकपणे आपल्या भाषणातून उपदेश केला. इच्छा फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष कैलास बाविस्कर म्हणाले, इच्छा फाउंडेशन केंद्रातून चार वर्षात बारा हजार व्यक्ती व्यसनातून मुक्त झाल्या आहेत. संस्थेला सरकार कुठलीही मदत निधी देत नाही, परंतु जर इच्छा फाउंडेशनच्या प्रयत्नातून हजारो व्यक्ती व्यसनातून मुक्त होत असतील, त्यांच्या संसारात पुन्हा आनंदाचे दिवस येत आहे. आमची संस्था देवाचे काम करते, परंतु व्यसनातून मुक्त झालेल्या व्यक्तीवर समाज लवकर विश्वास ठेवत नाही. यासाठी त्या व्यक्तीस जर गुणवंत कामगार कल्याण मंडळ संस्थेने व्यसनमुक्त व्यक्तीला रोजगार नोकरी मिळवून दिली, तर व्यक्ती मुक्ती केंद्रातून बाहेर पडलेली व्यक्ती स्वतःच्या पायावर उभी राहील, व्यसनमुक्त व्यक्तीचे पुनर्वसन होईल, ही काळाची गरज आहे. यावेळी गुणवंत कामगार प्रशांत कापसे यांनी इच्छा फाउंडेशन व्यसनमुक्ती केंद्र अतिशय चांगले काम करत आहे. या संस्थेला आर्थिक मदत स्वरूपात रोख रक्कम पाचशे एक रुपये संचालक कैलास बाविस्कर यांना व्यासपीठावर दिले. यावेळी गुणवंत कामगार कल्याण मंडळाचे अध्यक्ष पोपटराव देवरे, के के मोरे, महाराष्ट्र कामगार भूषण पुरस्कार प्राप्त रामचंद्र शिंदे यांचे मार्मिक भाषण झाले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक व सूत्रसंचलन सुभाष गीते यांनी केले. देवराम सैंदाणे यांनी आभार मानले. डी पी ए न्यूजसाठी प्रतिनिधी पोपटराव देवरे, नाशिक.
D P A news Marathi, जनतेचा न्याय हक्कासाठी एक पाऊल पुढे. आवाज जनतेचा, विश्वास जनतेचा. D P A news Marathi.